गुड मॉर्निंग आशाताई. तर मी तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज या डिसेंबर महिन्यातली माता बैठक एक, म्हणजे ज्या काही आपण तीन माता बैठकी घेत आहोत त्यापैकी पहिली जी माता बैठक आहे त्याचा व्हिडिओ लवकरच घेऊन आले आहे. म्हणजे या आठवड्यात तुम्हाला ही माता बैठक घेता येईल किंवा त्याचं प्रोसेडींग वगैरे कशा प्रकारे लिहायचं किंवा कुठला विषय सिलेक्ट करायचा हे तुम्हाला या व्हिडिओतून समजून येईल. ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त पडेल व व माता बैठकीसाठी देखील हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि इतर तुमच्या आशा मैत्रिणी असतील तर त्यांच्यापर्यंत देखील या चॅनलची लिंक पाठवून आपल्या या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सांगा. तर बघा, माता बैठक एक डिसेंबर दोन हजार चोवीस. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण विषय या माता बैठकीसाठी सिलेक्ट केलेला आहे. तर विषय बघा, गरोदर महिलेमधील गंभीर लक्षणे किंवा धोक्याची लक्षणे. तर आपल्याला ही लक्षणे माहिती असणं व हा विषय अतिशय महत्त्वाचा आणि गांभीर्यपूर्ण असल्यामुळे या ब या विषयावरती तुम्ही माता बैठक घेणं किंवा उपस्थित मातांना याची माहिती देणं अतिशय आवश्यक आहे. कारण जर महिलेमध्ये अशा प्रकारची धोक्याची लक्षणे दिसत असतील व त्यांनी जर त्याकडे दुर्लक्ष केलं तर यातून महिलेचा व बालकाचा मृत्यू देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही अतिशय गंभीर बाब आहे. बघा, तुम्ही लक्ष देऊन हे प्रोसिडिंग ऐका किंवा या टॉपिकवरती आता या महिन्यात तुम्ही नक्की नक्की एक माता बैठक घ्याच. वरील विषयास अनुसरून उपकेंद्र या ठिकाणी गरोदर मातांची बैठक भरवण्यात आली व त्यांना पुढीलप्रमाणे गरोदर महिलेमधील धोक्याची लक्षणे कोणती याबद्दल माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. तर बघा, धोक्याचं पहिलं लक्षण काय आहे? गर्भावस्थेत रक्तस्राव होणे व प्रसूतीदरम्यान वा नंतर अतिप्रमाणात रक्तस्राव होणे, तीव्र रक्तक्षय व धाप लागणे, गंभीर रक्तक्षय त्यालाच आपण ॲनिमिया असं देखील म्हणतो, गर्भावस्थेत वा प्रसूतीनंतर एका महिन्यात खूप ताप येणे, डोकेदुखी, डोळ्यांपुढे अंधारी येणे, आकडी येणे व सर्व अंगावर सूज असणे, गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूतीवेदना किंवा बारा तासाहून अधिक काळ प्रसूतीवेदना, गर्भाची हालचाल मंदावणे, प्रसूतीवेदना न होता गर्भजल पिशवी फुटणे, गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूतीवेदना म्हणजे सदोतीस आठवड्यांपेक्षा कमी कालावधीत प्रसूतीवेदना सुरू होणे, ही वरील सर्व आणि अतिशय महत्त्वाचे. बघा, म्हणजे ॲनिमिया, त्यानंतर ताप वगैरे येणे, अंधार येणे, आकडी येणे, सूज येणे, प्रसूतीवेदना गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी होणे किंवा गर्भाची जी काही हालचाल असते ती न होणे किंवा गर्भजला गर्भजलाची जी काही पिशवी असते ते प्रसूतीपूर्वच फुटणे, ही देखील धोक्याची लक्षणे आहेत. ही धोक्याची लक्षणे आपण त्या मातेनं व्यवस्थित समजावून समजावून सांगितली पाहिजेत व ही लक्षणे आपल्याला देखील माहिती पाहिजेत. अशी लक्षणे आढळल्यास आपण त्या गरोदर महिलेला पुढे संदर्भित करू शकतो किंवा लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला देखील देऊ शकतो. तर अशा प्रकारे या माता बैठकीचा हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतर आशा मैत्रिणींना देखील याची लिंक पाठवा. धन्यवाद.